ठाणे जिल्ह्यातील प्रसिद्ध खंडोबाची शेलवली येथे एका दिवसाची खंडोबाची यात्रा भरते. यात्रेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक सकाळपासूनच गर्दी करतात. महाराष्ट्राचे आराध्य दैवत व नवसाला पावणारा खंडोबा म्हणून प्रचिती येत असल्याने भाविक दूरवरून या मंदिरात येतात. शहापूर तालुक्यातील शेलवली गावाच्या डोंगरमाथ्यावर वसलेल्या या खंडोबा मंदिराविषयी कोणती आख्यायिका आहे, जाणून घेऊया थोडक्यात. नमस्कार, मी दिनेश आणि आपण पाहत आहात BolBindaas. अठराशे चौसष्टपासून या डोंगरावर भगवान शंकराची स्वयंभू पिंड आहे. कौलारू मंदिरात पूजा अर्चा नित्यनेमाने होत असते. याच मंदिराच्या पूजा अर्चेबरोबर उत्सवासाठी फिरत्या पोलीस पाटीलकीनुसार पाच एकर जागा खंडोबा मंदिराच्या नावावर आहे. याच उत्पन्नात गावकरी मोठ्या भक्तिभावाने भर घालून ही यात्रा पार पाडतात. माघ शुद्ध पौर्णिमेला उत्साहात उत्सव पार पाडण्याची प्रथा आजही येथे कायम आहे. या मंदिरात खंडोबा, म्हाळसा, बानू, योगिनी, अन्नपूर्णा या देवी देवतांच्या मूर्ती आढळतात. या मंदिरात पूर्वी दरोडेखोरांनी येऊन खंडोबाला कौल मागितला. मात्र हा कौल न मिळाल्याने रागात येऊन त्यांनी योगिनी व अन्नपूर्णा मूर्तींचे हातपाय तोडले. ते पळून जात असताना त्या सातही दरोडेखोरांना अचानक मूर्छा आली. नाकातोंडातून रक्त आले. मरताना या दरोडेखोरांच्या म्होरक्याने आपणास आपल्याच पायाजवळ जागा देण्याचे व नैवेद्य देण्याचे मागणे मागून ते पूर्णत्वास आणले. ही वार्ता रात्री गावातील एका व्यक्तीच्या अंगात येऊन तिथे त्यांनी कथन केली. अशी या मंदिराची दंतकथा आहे. आज या मंदिरात जाताना ज्या सात पायऱ्या आहेत त्या त्याचीच साक्ष देत आहेत. पुढे नवस न फेडणाऱ्यांच्या कड्या तुटण्याचीही अशीच एक कथा आहे. एकंदरीत नवसाला पावणारा हा खंडोबा असून गावचा पालनकर्ता म्हणून याकडे पाहिले जाते. मंदिराला तीर्थक्षेत्र म्हणून दर्जा प्राप्त झाला आहे. त्यामुळे मंदिरासाठी मोठा निधी उपलब्ध झाला असून मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी अनेक उपाययोजना येथे करण्यात येत आहेत. माघ पौर्णिमेला भरणाऱ्या या यात्रेत गावातील प्रत्येक घरामध्ये पाहुणे मंडळींसाठी जेवणाची विशेष सोय केली असते. मित्रांनो, तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आप आपल्या BolBindaas या चॅनलला.